थोडासा हातभार लावल्यामुळे आज तुम्हा आम्हा सर्वांच्या पर्यंत हा जो आवाज पोहोचला त्याचे त्याचा यथोचित मान सन्मान होत आहे. ऋषी याचा, ऋषी चोगले याचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्याला आम्ही एक सन्मान चिन्ह आणि श्रीफळ देऊन त्याचा सन्मान करत आहोत. धन्यवाद.
चढाईसाठी prekshit borkar. सेमीफायनल मध्ये बालनंद कासू या संघाला पराभूत करून फायनल मध्ये प्रवेश करणारा अरुण पाटणी झुंज देईल एक बलाढ्य संघ गावदेवी मुंढाणी. चढाईसाठी जतीन घासे. सुंदर चढाई, एक गुणांची लढाई. चढाईसाठी अरुण पाटणी संघाकडून नमित पाटील, साईराज तांडेलच्या अनु अनुपस्थित प्रेषित बोरकर, नमित पाटील यांच्यावर दारोमदार असणार अरुण पाटणी संघाचा. तेवढाच बलाढ्य संघ जतीन घासे, वरुण पाटील, जयेश पाटील यांचा संघ मुंढाणी. वारंवार चढाई करतोय जतीन घासे. तेवढाच ताकदवर असा मध्यरक्षक प्रकाश चोगले. आणि आता मात्र वारू रोखलाय कोणाचा? जतीन. चढाईसाठी नमित पाटील थर्ड रेड असणार. आता मात्र चुकी मुंढाणी संघाकडून. शेवटचे काही क्षण राहिले होते. चढाईसाठी निघालाय जयेश पाटील. अरुण पाटील या संघात बघायला भेटेल पियुष भगत, निखिल बोरकर, नमित पाटील, कुणाल बोरकर, प्रकाश चोगले, उमंग बोरकर आणि पेशित बोरकर.
चढाई करतोय prekshit borkar.
तर हे वेळी हे मॅचला पंचाचा डिसिजन बघ फक्त.
हॅलो हॅलो, सूरज सुनील नाईक हे कुठे असतील त्यांनी स्टेजच्या समोर यायचं आहे.
तांडेलने फक्त समजलं तर ते दोघांचं बघलं असतं बघ.
आमच्याकडून त्याचा एक
माझ्या काल्यावर डाऊट येते.
सत्कार करायचा आहे. सूरज सुनील नाईक कुठे असेल त्यांनी ते स्टेजवर यायचं आहे. सूरज सुनील नाईक,
सुंदर चढाई, एक गुणाची लढाई.
सुरेश नाईक, सूरज सुनील नाईक याचा सत्कार होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. मंगेश नाईक फोटो घ्या.
चढाईसाठी जतीन घासे. मुंढाणी तीन, पाटणी दोन. साईराज तांडेल दुखापतग्रस्त असताना प्रेषित बोरकरवर पूर्ण दारोमदार असणार. आजपर्यंत चार पाच टुर्नामेंट झाल्या, त्यामध्ये फायनल पर्यंत एवढी गर्दी कुठेच नव्हती. या स्पर्धेमध्ये फायनल पर्यंत एवढी रसिक आहे. थोडा एक स्थानिक संघ पालखार, ओली, खारकालई, आमटे यामधून एखादा संघ जर सेमीफायनल फायनल मध्ये असता तर मात्र अजून गर्दी दिसली असती, कारण की जशी जशी टीम हारली तशी तशी रागाने निघून गेली पब्लिक. चढाईसाठी एक बलाढ्य खेळाडू वरुण पाटील, जर्सी क्रमांक सात, हसून हसून सुपर रेड मारतो असा वरुण पाटील, पण तेवढाच चाणाक्ष संघ आहे हा अरुण पाटणी. वरुण पाटील यांच्या समोर prekshit borkar. चढाईसाठी पियुष भगत, दोन गुणांची पिछाडीवर अरुण पाटणी.
हा सामना शेवटच्या चढाईपर्यंत जाणार. थर्ड रेड साठी निघालाय. देखील सुंदर बनवलं आहे. खारकालाई संघाचे आभार.
बावीस नंबर पटाल.
शेवटच्या फायनल पर्यंत सुद्धा एकही खड्डा दिसत नाही. सुंदर आयोजन. चढाईसाठी जयेश पाटील, जर्सी क्रमांक तीन, जुना जाणता खेळाडू. आता मात्र कुणाल बोरकर यांच्याकडून चुकी आणि चुकीला मात्र माफी नाही. जयेश पाटील एक गुण. पूर्ण दारोमदार ज्याच्या खांद्यावर असा चढाईपटू prekshit borkar चढाई करतोय. चढाईसाठी जतीन घासे. चार विरुद्ध एक, तीन गुणांच्या आघाडीवर मुंढाणी संघ. वादल सालिंदे येथे झालेल्या स्पर्धेमध्ये साठी निघालाय. थर्ड रेड चढाई करतोय prekshit borkar.
हम्म नाही. परवा येईल.
आता मात्र पुन्हा एकदा चुकी, वारंवार चुकी करत आहे. आणि गावदेवी मुंढाणी.
चार पाच स्कोर कर.
अरुण पाटणी संघाचा एक अष्टपैलू खेळाडू साईराज तांडेल यांचे वडील अजित तांडेल, रायगड जिल्हा असोसिएशनचे एक उत्कृष्ट पंच व त्यांचा पुत्र एक उत्कृष्ट चढाईपटू साईराज तांडेल. अजित तांडेल यांना विनंती असेल की आपण स्टेजमध्ये येऊन बसावे. चढाईसाठी पियुष भगत.
थर्ड रेड साठी निघालाय जतीन घासे. बकासूर सारखा वेग असणारा जतीन घासे मुंढाणी एक्सप्रेस चढाई करतोय. चढाई करेल, लढाई करेल, पण आता मात्र उमंग बोरकर यांच्याकडून चुकी. सुंदर चढाई, एक गुण.
ह्याल्या नावे बुटा घालतात गब्बर सारखी ठाकूर. काहीच नाही रे ह्याची ट्राय बी कायच नाही करी. नुसतं एके कोपऱ्यात मारतोय बघ.
हा सामना जतीन विरुद्ध पेशीत. जर्सी क्रमांक दहा निखिल बोरकर हा सुद्धा बघायला भेटत आहे. प्रकाश चोगले आज चांगल्या फॉर्म मध्ये दिसत आहे. प्रकाश चोगले जर्सी क्रमांक सात, सुंदर पकडींचा नजाकत प्रकाश चोगले, मूर्ती लहान कीर्ती महान. चढाई करेल जयेश पाटील. अरुण पाटणी संघाचे प्रशिक्षक चंद्रकांत भगत, आप्पा बोरकर यांनी नक्कीच काहीतरी युक्ती बनवली असेल. खेळाडूंना एवढंच सांगितलं असेल की नाममात्र तीन गुणांची आघाडी आहे आणि आपल्याला हा सामना जिंकायचा आहे. आणि तसंच काहीतरी प्लॅनिंग. आणि आता मात्र prekshit बोरकरला बाद केलं. सुंदर चढाई साठी निघाला आहे Piyush Bhagat. Third raid do or die. सुंदर चढाई करतोय, बोनस गुणाची लढाई. सात चार, चार सात. आता सुंदर चढाई, एक गुण जतीन घासे मुंढाणी एक्सप्रेस. पुन्हा एकदा पियुष भगत.
बोनस बोनस पॉइंट आहे मुंढाणी संघ. कमबॅक करायला लागेल प्रेषित बोरकर. बारा पाच. प्रेषित बोरकरचा वारू रोखलाय. सुंदर पकड मुंढाणी संघ, सुंदर. आमटेम गावापेक्षा मुंढाणीची पब्लिक जास्त दिसत आहे.
डाऊन नसता तो चांगला दिसला असता. ट्रक आली असती भरून. प्रधान सरांच्या मंग्याला नितीन शिवाय कोण बोलतच नाही.
चढाईसाठी नमित पाटील.
आपला कधी पण टाइम आउट घेतला.
सुंदर सुंदर पकड. जर्सी क्रमांक आठ, सुंदर पकड. एकतर्फी सामना दिसत आहे.
मी टाइम आउट कशाला घेतला? ये आठवण कुठली आली मला माहितीये काय?
चौदा पाच,
पंचावन्नची, पंचावन्न साठची कसली ऑब्जेक्शन घेत होती.
नऊ गुणांची बलाढ्य आघाडी मुंढाणी संघाकडे.
बोनस दाखवत होता तेव्हा लाईन हवा ह्याच्यात मारलाय.
पांडापूरला घेतलेला तो टाइम आउट कशाला घेतला दुसरं पाणी पियाला.
अरुण पाटणी संघ नक्कीच कमबॅक करणार. काहीतरी करावं लागेल. प्रकाश चोगले, उमंग बोरकर, पियुष भगत. आता कमबॅक होणार. दोन गुण पियुष भगत. आणि साठी जतीन घासे. चित्यासारखा वेग असणारा जतीन घासे. आहाहाहा. दोन गुणांची लढाई.
त्यांनी एकाच दिलाय तो.
सोळा सात, सात सोळा.
आला भाऊची ईडी झाली आता.
रोखला गेला वर prekshit borkar. सुंदर क्षेत्ररक्षण Gavdevi Mundhani. सात जतीन घासे निघालाय चढाईला. शेवटचे चार मिनिटं. सतरा सात, दहा गुणांची आघाडी. पियुष भगत चढाई करतोय. चढाईसाठी वरुण पाटील. सतरा सात, शेवटचे काही क्षण सामना संपण्यासाठी. जर साईराज तांडेल हा खेळाडू मैदानात असता तर मात्र काहीतरी गुणफलक वेगळा दिसला असता आपल्या सर्वांना. जेव्हा जेव्हा साईराज तांडेल दुखापतग्रस्त असतो तेव्हा तेव्हा मात्र पाटणी संघ हा बॅकफुटला दिसतो आपल्याला. आता मात्र जतीन घासे याचकडून चुकी. Bonus plus point Namit Patil. Third raid साठी निघालाय Jayesh Patil. Third raid do or die raid. आता मात्र निखिल बोरकर यांच्याकडून शृंखला. चढाईसाठी पुन्हा नमित पाटील. सतरा दहा, दहा सतरा. काही क्षण सामना संपण्यासाठी. सुंदर सुंदर चढाई, एक गुण. अ, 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 किती गुण? पडपट दोन गुण, दोन गुण.
जर्सी नंबर पाच.
मुलांसंघ रेड घ्या.
एकाने बोला मुंढाणी संघ, एकानेच बोला मुंढाणी संघ. शेवटचे काही क्षण आहेत. सुंदर स्पर्धा झाली आहे आणि काही थोड्या वेळासाठी गालबोट नको. दोन्ही संघ मजबूत चांगले आहेत, शिस्तबद्ध आहेत. दोन्ही संघ शिस्तबद्ध आहेत.
ओके,
एक शांत संयमी वातावरणात.
एक नावाजलेला असा संघ अरुण पाटणी.
चला उठा आता.
आईसारखा आवाज आहे. मला ट्रॉफी कोण नेईल?
हा?
ट्रॉफी कोण नेईल?
उठा आता घरा. मग आता घरच्या गावात जाणार कोण आहे?
उत्कृष्ट असा
कोण नाही.
ते पण नाही.
आणि रेड घेऊन येते दोन नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. मात्र एक गुणाची कमाई.
सकाळची नाही देऊ ना.
श्रीराम खारकालीच्या सर्व सभासदांना विनंती आहे की जसं आपण सहकार्य केलं असं सहकार्य आम्हाला दहा मिनिटं करा. अजून सर्वांनी थांबायचं आहे. आणि गावदेवी मंडळी संघ.